राज्य आणि केंद्र सरकारच्या सर्व योजना शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहेत त्याबरोबर शेतकऱ्यांना कर्जसुद्धा मिळणार आहे आजपर्यंत बावीस हजार शेतकऱ्यांना या फार्मर आयडीच्या द्वारे आपण कर्ज वाटप केलं आहे त्याचा लक्षांक आपण एक लाख शेतकऱ्यांपर्यंत आपण करतो आहे त्याचबरोबर यावर्षीच्या खरीप हंगामामध्ये एक हजार सातशे सात कोटी रुपयाचं कर्ज वाटप करण्याचा निर्णय सुद्धा या ठिकाणी घेण्यात आलेला आहे त्याचं वाटप विविध बँक या ठिकाणी करणार आहे त्यामध्ये जवळजवळ चाळीस टक्के वाटा हा महाराष्ट्र ग्रामीण बँकेचा आहे आणि चाळीस टक्के वाटा कधी न येते मला खरंच अभिमान वाटतो सांगायला की पुन्हा जिल्हा मध्यवर्ती बँक बीड जिल्ह्याची आपली शेतकऱ्यांसाठी जिवंत होते आणि यावर्षी जवळजवळ नवीन चारशे कोटी रुपये आणि चारशे कोटी रुपयाचं नवजुणं या ठिकाणी करण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँक सुद्धा पुढे येते इतर नॅशनलाइज बँकेचा सुद्धा या ठिकाणी निर्देश देण्यात आलेले आहेत की जुनं कर्ज कर्जदाराला तर कर्ज तुम्ही द्यालच पण नवीन कर्जदारांना सुद्धा यावर्षी खरीप हंगामामध्ये कर्ज दिलं गेलं पाहिजे त्याच्यासाठी जवळजवळ बीड जिल्ह्यातल्या एकशे ऐंशी ठिकाणाहून नॅशनलाइज बँकेची रॅली या ठिकाणी निघणार आहे आणि त्यांचं थम इम्प्रेशनवरती आणि ई केवायसीवरतीच त्या ठिकाणी तात्काळ तिथं गावात एकशे ऐंशी गावामध्ये कर्ज वाटप केलं जाणार आहे त्यामुळे या खरीप हंगामामध्ये पाऊस चांगला पडला तर नक्कीच शेतकऱ्यांचा अधिकचा फायदा होईल याबाबतही आम्ही कृषी विभाग म्हणून काळजी घेतोय बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून काळजी घेतला आहे पाणीटंचाईच्या बाबतीमध्ये चारा छावणीच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी सविस्तर बैठक झालेली आहे कुठेही पाण्याच्या टँकरच्या बाबतीत आता तक्रार नाही आहे चाराच्या बाबतीत काही ठिकाणी तक्रारी आहेत ते येणाऱ्या काळामध्ये या दहा दिवसात ते बारा दिवसात ज्या ठिकाणी अधिकच्या चाराची टंचाई आहे अधिकचं पशुधन आहे त्या ठिकाणी मंडळाला चारा डेपो करण्याचा निर्णय सुद्धा आज घेण्यात आलेला आहे आणि तालुक्याला एक चारा डेपो करण्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही आज त्या ठिकाणी जिल्हा परिषदेला या ठिकाणी आणि पशुसंवर्धन विभागाला निर्देश दिलेले त्या पद्धतीनं तो निर्णय नक्कीच कामाला येईल त्याचबरोबर एमआरएजीएसची रस्त्याचे कामं असतील त्याची बिला असतील वीज ज्यांची मधल्या काळामध्ये खंडित केली गेली खंडित केली नाही काही जणांच्या वसुली केल्या गेल्या या सर्व विषयावरती चर्चा झाली त्यामुळे या एकूणच खरीप हंगामाच्या बैठकीमध्ये यावर्षी शेतकऱ्यांना सर्वाधिक कर्ज देण्याचा निर्णय बियाणं अतिशय चांगल्या दरामध्ये अतिशय व्यवस्थित अल्प दरामध्ये शेतकऱ्यांना मिळावं त्याचबरोबर ज्या दोन महत्वाकांक्षी योजना आहेत मुख्यमंत्री कापूस आणि सोयाबीन योजना ज्याच्यामधून सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी लॉटरीद्वारे जिल्हा मंडळ कृषी जिल्हा तालुका कृषी अधिकाऱ्याच्या समोर लॉटरीद्वारे अतिशय पारदर्शकपणाने त्या ठिकाणी त्या योजनेचं सुद्धा वाटप बी बियाण्याचं करण्यात यावं ते तीस ते चाळीस रुपये बॅग प्रमाणे त्या ठिकाणी वाटप होणार आहे आणि त्याचा फायदा सुद्धा फार मोठ्या प्रमाणात बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला होणार आहे त्यामुळे या खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांनी अतिशय चांगली तयारी करावी कर्जासाठी बी बियाण्यासाठी आणि खतासाठी हे सरकार कुठेही कमी पडणार नाही आपण सर्वजण प्रार्थना करू की यावर्षी आपल्या सर्वदूर महाराष्ट्रामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक चांगला पाऊस पडावा ज्याच्यातनं शेतकऱ्यांचं या खरीप हंगामामध्ये अतिशय चांगलं अधिकचं उत्पन्न निघेल धन्यवाद